तुम्ही सुद्धा chaitrangan rangoli काढता का? किंवा कधी काढली नसेल तर आजपासूनच सुरुवात करा, कारण चैत्र महिना म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात. गुढीपाडव्याच्या सणानंतर घराघरात आनंदाचे मांगल्याचे वातावरण असते. या महिन्यात काढली जाणारी chaitrangan rangoli केवळ सौंदर्यासाठीच नसून ती घरात सुख, समृद्धी आणि धनधान्याचे आगमन घडवते असं मानलं जातं. चला तर मग या चैत्रांगण रांगोळीबद्दल सविस्तर माहिती समजून घेऊया आणि ती आपल्या अंगणात का असावी हे सुद्धा जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. हिंदू परंपरेत रांगोळी काढणं ही शुभ आणि मांगल्याचं प्रतीक आहे. पण चैत्र महिन्यात काढली जाणारी ही विशेष रांगोळी म्हणजे देवी लक्ष्मीला आव्हान करणारा एक सोपा आणि प्रभावी उपाय मानला गेलाय. चैत्र महिन्यातील सकाळच्या वेळी घराच्या उंबरठ्यावर आणि अंगणात ही रांगोळी काढल्यानं सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धन, धान्य आणि आरोग्य यांचा भरपूर वर्षाव होतो असं सांगितलं जातं. काही ठिकाणी असंही मानलं जातं की ही रांगोळी नकारात्मक ऊर्जा, दारिद्र्य आणि अपायकारक शक्तींना दूर ठेवते. पारंपरिक पद्धतीनं हळदी कुंकवानं आणि तांदळाच्या पिठानं ही रांगोळी रेखाटली जाते. शिवाय काही ठिकाणी गेरूने सारवलेल्या जमिनीवर पांढऱ्या शुभ्र रांगोळीनं मंगलमय प्रतीके रेखाटली जातात. पण ती का रेखाटायची, त्यामागे अर्थ काय आणि त्यामुळे वास्तूची भरभराट कशी होते बघूया. यंदा 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडवा म्हणजे हिंदू नवीन वर्षाची सुरुवात आणि चैत्र मासाचीही सुरुवात झाली. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात आपण गुढी उभारून करतो, त्याचबरोबर दारात नक्षीदार रांगोळी सुद्धा घालतो. मात्र चैत्र मासात एक विशिष्ट रांगोळी काढली जाते, ती म्हणजे चैत्रांगणाची. सूर्य, चंद्र, दोन गौरी, स्वस्तिक, कमळ, शंख, चक्र, गदा, पाच कोणांची आकृती म्हणजे पंचेंद्रिय, कर्मेंद्रिय इत्यादी संस्कारक्षम अशा भारतीय संस्कृतीच्या 33 प्रतिक्रियांना या रांगोळीत स्थान असतं. ती रांगोळी म्हणजे आपल्या संस्कृतीचा कलात्मक आविष्कार असतो. शिवाय चैत्र हा चांद्र वर्षाचा पहिला मास. या महिन्याच्या पौर्णिमेच्या आसपास चित्रा नक्षत्र असतं, त्यावरून या महिन्याला चैत्र असं नाव मिळालंय. निसर्गाला फुटणारी नवी पालवी, उन्हाळ्याची सुरुवात, चैत्रगौर याबरोबरच खास चैत्रात काढली जाणारी चैत्रांगण ही रांगोळी हे चैत्राचं वैशिष्ट्य समजलं जातं. ही रांगोळी शुद्ध तृतीयेपासून अक्षय तृतीयेपर्यंत रोज सकाळी अंगणात काढली जाते. सूर्य, चंद्र, दोन गौरी, स्वस्तिक, कमळ, शंख, चक्र, गदा, पाच कोणाची आकृती म्हणजे पंचेंद्रिय, कर्मेंद्रिय इत्यादी संस्कारक्षम अशा भारतीय संस्कृतीच्या 33 प्रतिक्रियांना या रांगोळीत स्थान असतं. आधी सांगितल्याप्रमाणे ही रांगोळी म्हणजे आपल्या संस्कृतीचा कलात्मक आविष्कारच जणू.
चैत्रांगण रांगोळीची सुरुवात देखील आंब्याच्या पानांचं तोरण काढण्यापासून होते, कारण हिंदू संस्कृतीत आंब्याच्या पानांचं तोरण बांधण्याची प्रथा आहे. सूर्यापासून घरातल्यांना ऊर्जा मिळावी, चंद्राची शीतलता मिळावी, चांदण्यातला आल्हाददायी अनुभव मिळावा या उद्देशानं आंब्याच्या तोरणानंतर या रांगोळीत चंद्र, सूर्य, चांदणी हे आकाशस्थ ग्रह काढले जातात. प्राण्यांबद्दल मानवाचा असलेला कृतज्ञताभाव गोपज्ञाच्या प्रतीकातून प्रकट केला जातो. घरात लक्ष्मीचं आगमन व्हावं आणि घरादाराची भरभराट व्हावी या हेतूनं लक्ष्मीची पावलं स्वस्तिक चैत्रांगणाच्या रांगोळीत रेखाटले जातात. सुलट स्वस्तिक मांगल्याचं शुभचिन्ह समजलं जातं, पण या रांगोळीत उलट स्वस्तिकही काढलं जातं, कारण जीवन हे नेहमीच घड्याळाच्या काट्यासारखं फिरेलच असं नाही, तर कधीकधी उलट्या दिशेनेही फिरतं. तेव्हा न डगमगता, निराश न होता संकटावर मात करत पुढे जायचं हाच अर्थ या प्रतीकातून व्यक्त होतो. त्यानंतर सौभाग्यलेणी म्हणून करंडा, फणी, मंगळसूत्र रांगोळीत काढले जातं. कमळ म्हणजे शोभा, वैभव, कीर्ती, मांगल्य यांचं प्रतीक. ज्ञानकमळ म्हणजे ज्ञानाची जोपासना करणारं प्रतीक, तर नाभिकमळ म्हणजे जीवनाची उत्पत्ती, स्त्रीतत्व सांगणारं प्रतीक. पाळणा म्हणजे जन्मोत्सव. घरात जन्मलेल्या नवजात बाळाला आपण पाळण्यात घालतो, तसंच देवांना सुद्धा पाळण्यात घालून जन्मोत्सव सोहळा करतो, म्हणून पाळण्याचं रेखांकन केलं जातं. तुळस ही तर सासूरवाशिनीची सखी, मनातली सुखदुःख हक्कानं सांगता येतील अशी जीवाभावाची मैत्रीण. औषधी गुणधर्म असलेली तुळस सुद्धा काढली जाते, ती तुळशी वृंदावनाच्या प्रतीकातून. शंख म्हणजे नाद, वीरश्री निर्माण करणारा. चक्र म्हणजे सतत परिवर्तनाची जाणीव करून देणारं प्रतीक, तर गदा म्हणजे शौर्याचं प्रतीक. म्हणूनच चैत्रांगणाच्या रांगोळीत शंख, चक्र, गदा ही आयुधं काढली जातात. त्यानंतर त्रिशूळ आणि डमरू ही सुद्धा भगवान शिवशंकरांची आयुधं आहेत. त्यामुळेच शरीरातला त्रिदोष म्हणजे वात, पित्त, कफ याचं शमन करत ते त्रिशूळ, तर शब्द ब्रह्माचं उगमस्थान असलेलं डमरू देखील या रांगोळीत काढण्याची पद्धत आहे. कुठल्याही मंगलप्रसंगी देवापुढे कलश ठेवला जातो. कलशातलं पाणी म्हणजे जलतत्व, तर नारळ हे जीवनाचा सन्मान करणारं असतं. तसंच तांब्या भांडं हे अतिथीचं स्वागत करण्याचं साधन, म्हणूनच चैत्रांगणाच्या रांगोळीत कलश आणि तांब्याचं भांडं काढलं जातं. शिवाय कासव संतगतीनं चालून देखील विजयी होतं. शिवाय कासव ज्याप्रमाणे आपले हातपाय आवरून घेतं, त्याचप्रमाणे आपणही आपले विचार आवरावेत असा संदेश देणाऱ्या दीर्घायुषी प्राण्याचं, कासवाचं रांगोळीतून रूप रेखाटलं जातं. शिवाय गरुड हे भगवान श्री हरिविष्णूंचं वाहन आहे. गगनाला गवसणी घालण्याची सामर्थ्य घरातल्या सर्व सदस्यांना मिळावं यासाठी गरुडाचं प्रतीक दारात काढलं जातं. याचबरोबर सर्प हा बळीराजाचा खरा मित्र आहे. त्याचं ऋण मान्य करण्यासाठी सर्पाची प्रतिमा काढली जाते.
हत्ती म्हणजे वैभव, संपत्ती, गजांत लक्ष्मी ही हत्तीवरून येते. हा हत्ती मुख्य दरवाजातूनच आत येतो, तेव्हा आपल्या घरात येणारी लक्ष्मी देखील राजमार्गानंच यावी यासाठी घरातल्या रांगोळीत हत्ती काढला जातो. चैत्रांगणाच्या रांगोळीत 5 बाहुल्या काढल्या जातात. त्यांना कोणी 5 पांडव म्हणतं तर कोणी पंचकन्या. त्यांना पृथ्वी, आग, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूतांचं प्रतीक समजलं जातं. त्याचबरोबर घरात देवाचं अधिष्ठान हे असायलाच पाहिजे. देवाची जागा म्हणजेच हा देव्हारा हे देखील या रांगोळीतलं महत्त्वाचं आहे. तर भक्ती आणि श्रद्धा यांचं बलस्थान म्हणजे पालखी. सगळ्यात शेवटचं आणि 33वां प्रतीक म्हणजे वेल. वंशविस्ताराचं प्रतीक असलेला हा वेल काढल्यानं घराण्याचा वंश पिढ्यानपिढ्या वाढत राहतो अशी श्रद्धा आहे. तर अशा प्रकारे चैत्रांगणाची वैशिष्ट्यपूर्ण रांगोळी रेखाटली जाते ती या अर्थपूर्ण अशा 33 प्रतीकांच्या सहाय्यानं. प्रत्येक प्रतीकातलं श्रेष्ठत्व आपल्या घरात आणि घरातल्या प्रत्येक सदस्यांना आत्मसात करावं हाच एक निर्भळ हेतू यामागे असतो. म्हणूनच चैत्रांगणाची रांगोळी हे केवळ परंपराच नाही तर आपल्या संस्कृतीचा अमूल्य ठेवा आहे. घरासमोर अंगण असो वा बाल्कनी, ही रांगोळी काढून आपणही आपल्या पुढील पिढीपर्यंत हा वारसा जिवंत ठेवू शकतो. चला तर आपण सर्वजण एकत्र येऊन ही सुंदर परंपरा पुढे नेऊया आणि आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगूया. तर मंडळी, तुम्ही सुद्धा तुमच्या अंगणात चैत्रांगणाची रांगोळी काढता का? आणि या चैत्रांगणाच्या रांगोळीमागचा अर्थ तुम्हाला माहिती होता का? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.